जय शिवराय आम्ही गेले तीन दिवस झाले मुंबईमध्ये आरक्षणाच्या लढ्यासाठी आलो आहोत पण ज्या माध्यमांमध्ये आम्ही बातम्या बघितल्या की मुंबईकरांना त्रास होतोय पोलिसांना त्रास देत आहेत तर ह्या सगळ्या चुकीच्या बातम्या असून आमचे कोणतेही बांधव किंबोना मरण समाजाचं बांधव मुंबईकरांना त्रास होईल असं नाही नाहीये किंवा पोलिसांना त्रास होईल असं बिलकुल कोणतंही पाऊल उचलत नाहीये आम्ही शांततेने जिथे दादा बसले त्याच एरियात आझाद मैदानावर परवानगी नसल्यामुळे आम्ही सगळे बांधव कोण सीएसटी मध्ये कोण महानगरपालिकेच्या समोर वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आमचा टाकू करून आम्ही बसत आहोत शांततेत अगदी कोणताही गोंधळ न घालता आम्ही आमच्या आमच्या एरियात काही खेळ करत असतील काही दिरंगुळा करण्यासाठी काही वेगवेगळ्या प्रकारे कोण कबड्डी खेळत असेल पण शांततेत आगीत चालू आहे तर आमची सगळ्यांनाच एक विनंती आहे मुंबईकरांना देखील विनंती आहे की समाजामुळं त्रास ह्या मुंबईकरांना होत नाहीये तर त्रास होतोय फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन आणि सरकारमुळं कारण यांना तीन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी संघर्ष होता मनोज दादा पाटील यांनी अल्टीमेटम देऊन की आम्ही सत्तावीस तारखेला मुंबईत येतोय तरी यांनी चार महिन्यात आमची कोणतीही दखल न घेता आता सांगतायत कि आम्हाला दोन महिन्यासाठी अभ्यासाला द्या दीड महिन्यासाठी अभ्यासाला द्या जर तुम्हाला मुंबईकरांची काळजी एवढीच असेल पुरका असेल तुम्हाला की मराठी मुंबईकरांना त्रास देत आहेत तर आमची मागणी येत्या एक दिवसात उद्या दुपारपर्यंत दादांची मागणी मान्य करावी आम्ही लगेच दादांचा आदेश आलेले मुंबई सोडायला तयार आहोत त्यामुळे मी मुंबईकरांची पुन्हा एकदा आमच्या समाजाकडून जर काही चुकीचं पाऊल उचललं गेलं असेल तर मी पूर्ण मुंबईकरांना संपूर्ण पोलीस दलांची अतिशय व्यक्त करतो जय शिवराय जय किसान खरं तर मुंबईसाठी आमच्या पूर्वजांनी रद्द चालले तिची मान खाली जाईल असं कृत्य सकल मराठा समाज तर करणार ना नाही कारण आमची ज्या मराठ्यांनी मुंबईसाठी रक्त चालले त्यांचेच आम्ही आहोत हा मुंबईचे मान उंचवण्याचा आम्ही प्रयत्न करू आज मनोदाच्या उपसानाचा चौथा दिवस आहे पण सरकार त्यांच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही सरकारनं आम्हाला आरक्षण द्यावं आम्ही मुंबईतलं जाऊ आणि मुंबईकरांना आमची विनंती आहे सरकारला म्हणा तत्काळ आरक्षण द्या आणि तो मराठीमुळे नाही तर सरकारमुळं मुंबईकरांना त्रास होतोय तेवढंच आमचं सांगणं आहे